प्रवीण मंगल कार्यालय कडा येथे आठ लाख नऊ हजार पाचशे रुपये किमतीच्या दागिन्याची चोरी झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजून चौदा मिनिटांनी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक सहा मे रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. प्रवीण मंगल कार्यालय कडा या ठिकाणी आरोपीने फिर्यादी याच्या पत्नीजवळ असलेले एकूण एकतीस पॉईंट पस्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व दोन पॉईंट एकशे साठ ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने एकूण आठ लाख नऊ हजार पाचशे रुपये किमतीचे चोरून नेले आहेत. म्हणून या प्रकरणी फिर्यादी बाळासाहेब धोंडीबा पवळ, वय पंचावन्न वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये कलम तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक काकडे हे करत आहेत.